नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, काही दिवसच फक्त राहिलेत मित्रांनो फॉर्च्युनरच्या मैदानाला, कारण की सर्वात महाराष्ट्रातलं मित्रांनो पहिलंच मैदान आहे. कारण की प्रथम क्रमांकाचं बक्षीस फॉर्च्युनर आहे, परत थार आहे, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, ट्रॅक्टर आहे, युनिकॉर्न आहे, परत बुलेट आहे, असेच मित्रांनो चांगले चांगले मित्रांनो बक्षीस आहेत. तर आपण सांगणार आहे ह्या मैदानामधले मित्र टॉपचे काही पैऱ्यांचे मित्रांनो फिक्स झालेले पैरे आणि काही संभावित आहेत, काही फिक्स पण मित्रांनो आहेत आणि काही संभावित पण पैरे आहेत. ह्याच्यापैकीच मित्रांनो आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये पळताना मित्रांनो दिसणार तीच नंदी. पण बघूया नक्कीच कोणते नंदी मित्रांनो आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ते पण मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर चला मित्रांनो, एका नंबरचा असणार आहे कालच्याच मैदानामध्ये मित्रांनो टॉपमध्येच ही गाडी पाहिली ती म्हणजे सिरसवडीकरांची रायफल, तुम्हाला माहितीच. आणि त्याच्याबरोबर पाहिला साई. मित्रांनो काही स्पीड लागलेलं ह्या गाडीला तुम्हाला माहिती आहे, टॉपचं स्पीड लागलेलं. आणि ह्या गाडीला मित्रांनो तोडच नाही. आणि काल मित्रांनो एक नंबरच केला होता गाडीने, फक्त लॉपी झाली गाडी, नाहीतर नक्कीच ह्या गाडीने मित्रांनो कालच्या मैदानामध्ये एक नंबर केला असता. हीच घरचं मित्रांनो हीच साज आपल्याला पैठणी दिसेल. रायफल आणि साई ह्या दोन्ही पण टॉपचं स्पीड लागते. साई मित्रांनो दुसरा आहे नंदी आणि टॉपचं स्पीड मात्र त्या नंदीला लागते, त्यामुळे ही मित्रांनो आपल्याला गाडी पैठणी दिसेल. तर आता असणार आहे दोन नंबरचा म्हणजेच मित्रांनो जगदीश बापू शिंदे यांचा आणि ओमकारभाई यांचा म्हणजे सोन्या बावीस अकरा तुम्हाला माहिती आहेच. आणि मल्हार मित्रांनो बावीस अकरा म्हणजे घरचा साज मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल, किंवा पिस्टन की आणि मल्हार हे दोन्हीपैकी मित्रांनो एक नंदी आपल्या मल्हार बरं पैठणी दिसेल. सोन्या किंवा पिस्टन मल्हार बरं मित्रांनो पैठणी दिसणार आहे, कारण की दोन्ही पण नंदी टॉपचेच आहेत. तर ही एक टॉपचा मित्रांनो पैरा असणार आहे. तर आता असणार आहे ती म्हणजेच तीन नंबरचा मित्रांनो, ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा, तुम्हाला माहिती आहेच. आता सध्या मित्रांनो टॉपमध्येच पोहतोय आणि टॉपचं स्पीड आहे वेगाचा शेवट सर्जाला. आणि वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणाबरोबर पळेल तर मित्रांनो फाय जी एक नंदी आहे, तो पण टॉपमध्येच पळतोय मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला ह्या नंदीबरोबर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आबिजबाई यांचा आणि सुरकर यांचा बागे सरांचा सर्जा वेगाचा शेवट आपल्याला मित्रांनो फाय जी बरं पैठणी दिसणार आहे, कारण फाय जीला पण टॉपचं स्पीड आहे. ही पण मित्रांनो गाडी एकदा पाहिलेली एकदा का दोनदा, त्या गाडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागले, त्यामुळे हीच जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. तसेच आता असणार आहे मित्रांनो चार नंबरचा म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, तुम्हाला माहिती आहेच मोठ्या मैदानामधला मोठा वस्ताद याचा मित्रांनो भाऊ म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर पैठणी दिसेल ती म्हणजेच राहुलबाई यांचं मित्रांनो काय म्हणजेच मथुरचा भाऊ म्हणजे सर्जा एक हजार एक ही टॉप जोडी मित्रांनो आपल्या येणाऱ्या मैदानामध्ये पैठणी दिसणार आहे. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का दुसरा नंदी पळेल आपल्या सिकंदर बरं सर्जाबर, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता असणार आहे ती म्हणजेच पाचवा मित्रांनो हिंद केसरी रैना, तुम्हाला माहितीच रैना काय पळतोय मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय रैना. आणि त्याच्याबरोबर पळेल जलवा म्हणजेच घरचा साज मित्रांनो. ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतंय, जलवा पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आणि रैना पण टॉपमध्येच पळतोय. त्यामुळे ही टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो येणाऱ्या नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पण मित्रांनो खूप शक्यता आहे ही पळायची. नक्कीच कमेंट करून सांगा ही जोडी मित्रांनो पळेल का. आता असणार आहे सहा नंबरचा मित्रांनो डोरलेकरांचा हरण्या, तुम्हाला माहितीच काय पळतोय ती डोरलेकरांचा हरण्या. आणि त्याच्याबरोबर कोण पळेल, कारण की ही तेव्हा तेव्हा जोडी पाहिली ना मित्रांनो तेव्हा ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागले, ह्याने गुलाल घेतला आहे. ती म्हणजे मित्रांनो आपला हरण्या आणि विसापूरकरांचा कार्तिक, तुम्हाला माहिती आहेच कार्तिक मित्रांनो काय पळतोय तो. हरण्या आणि विसापूरकरांचा कार्तिक ही एक टॉप जोडी आपल्याला मित्रांनो पळताना दिसेल. तर आता असणार आहे आठ सातवा मित्रांनो, ती म्हणजेच विठ्ठलांचा तेजा. तुम्हाला माहिती आहेच आता सध्या मित्रांनो तेजा पण फुल फॉर्ममध्ये आला आहे. तेजा आणि चित्तर ही घरचा साज मित्रांनो आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कारण ह्या मैदान मित्रांनो ह्या दोन्ही पण पहिल्यांदाच पाहिली आणि पहिल्यांदाच एक नंबर केला ह्या जोडीने. त्यामुळे ही जोडी आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो विठ्ठलांचं टॉपचंच मित्रांनो ह्या मैदानामध्ये नियोजन असणार आहे. कारण की जवळजवळ दहा गाड्या आपल्या विठ्ठलांच्या ह्या मैदानामध्ये येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो टॉपचंच नियोजन आहे आपल्या विठ्ठलांचं पण. तसंच आता असणार आहे मित्रांनो आठवा कारुंडेकरांची आणबान शान, कारुंडेकरांचा चिक्या आणि कुणाबरोबर पळेल तर कारुंडेकरांचा चिक्या आणि उर्मिला यांचा मित्रांनो राजा ही एक टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पाहायची शक्यता खूप आहे. तर ही जोडी पळेल का नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण ह्या जोडीला पण टॉपचं स्पीड मात्र लागणार. तुम्हाला माहिती आहेच राजाला काय स्पीड आहे, चिक्याला काय स्पीड आहे. तर आता असणार आहे ती म्हणजे नववा म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा. घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो काय पोहतो तुम्हाला माहिती आहे, चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पोहतोय. ती म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्याच्याबरोबर पळताना दिसेल बबलूच्या त्यांचा राजा. राजा पण मित्रांनो टॉपमध्ये पळतोय. त्यामुळे ही जोडी एकत्र आली तर नक्कीच ही जोडी मित्रांनो काहीतरी करणार येणार नऊ तारखेच्या मैदानामध्ये. तर आता दहावा असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो रुस्तम हिंद केसरी माहिब्या. मित्रांनो थारच्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहेच बकासूर माहिब्याने एक नंबर केलता, दोघांना एक एक थार दिलती. तर आपला माहिब्या पण ह्या मैदानामध्ये मित्रांनो येणार आहे. तर नक्की कोण असेल तर मित्र अंदाजी पायरा सांगतो टग्या. टग्या मित्रांनो आपल्या माहिब्याबरोबर पळेल, कारण टग्याला पण टॉप स्पीड आहे. टग्या आणि माहिब्या एक टॉप जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. आता असणार आहे म्हणजेच अकरावा विठ्ठलांचा दिवाण्या आणि त्याच्याबरोबर पळताना दिसेल चिक्या घरचा साज. तुम्हाला माहिती आहे आता मित्रांनो विक्रमी खरेदी टॉपची जाडी चिक्याची. तर हीच मित्रांनो आपल्याला घरचा साज एखाद्या वेळेस पळताना दिसेल, खूप शक्यता आहे पाहायची. कारण की दिवाण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि चिक्या पण टॉपचं मध्येच पळतो. त्यामुळे मित्रांनो दिवाण्या आणि चिक्या ही एक टॉप जोडी आपल्याला पळताना दिसेल. तर आता असणार आहे बारावा ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच पब्लिकचं भिताड राहुलभाईंचं काहीच म्हणजेच मित्रांनो मथुर एक हजार एक नाही कुणाबरोबर पळेल. तर मित्रांनो खूप चर्चा चालू आहे आता सोशल मीडियावर पण, पोस्ट पण मित्रांनो काय काय पडल्यात. ती म्हणजेच शाकीरभाई यांचा राजा ह्याच्या पण मित्रांनो पाहायची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते शाकीरभाई यांचा राजा पळेल मथुर बरं का दुसरा नंदी पळेल ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. असं पण वाटतंय की पुष्पराज पण मथुर बरं पळेल, पुष्पराज किंवा राजा नक्कीच मला कमेंट करून सांगा. या दोन नंदीपैकी कुठला नंदी पळेल का दुसरा नंदी पळेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता असणार आहे तेरावा ती म्हणजेच अखंड महाराष्ट्राचा लाडका. कालच मित्रांनो केल्या माहीत कालच मैदान झालं, त्या मैदानामध्ये जोरदार कमबॅक केला आहे ती म्हणजेच बकासूरने बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर आणि त्याच्याबरोबर पळताना दिसेल म्हणजेच मित्रांनो पृथ्वीदादा खोटोवा यांचा बाईजा ही संभावित आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे बकासूरचं कालच्याच बाईटमध्ये असं सांगितलं आहे की मोहिल शेटने पण की बकासूरचा नियोजन झालं नाही. त्यामुळे मित्रांनो आता त्या ह्या चर्चा आहे बाईजेची, पृथ्वीदादा खोटोवा यांचा बाईजा आणि बकासूर पैल पैल म्हणून. त्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं की ही जोडी मित्रांनो पैल. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पैल का दुसरा नंदी पैल ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
पण टॉपमध्येच पोहतोय बाईजा पण मित्रांनो. त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्याला बकासूर बाईजा पळेल किंवा बकासूरबरोबर दुसरा नंदी पळेल. तर आता असणार आहे मित्रांनो चौदावा, ते म्हणजे अमित शेठ बाडे यांचा चिमण्या. चालू सीझनमध्ये चिमण्या पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय चिमण्या आणि त्याच्याबरोबर पळते दिसेल घरचा साज वादळ. तुम्हाला माहिती आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिली मित्रांनो तेव्हा ह्या जोडीने एकच नंबर केला. त्यामुळे असं वाटतंय की मित्रांनो घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. तुम्ही नक्कीच सांगा घरचा साज पळेल का दुसरा पळेल. असं वाटतंय मित्रांनो घरचा साज पळेल, पण नक्की आपल्याला आणि कन्फर्म माहीत नाही मित्रांनो चिमण्या आणि वादळ पळेल का. आता असणारा शेवटचा मित्रांनो ती म्हणजेच मित्रांनो घरनिकीकरांचा राजा, चटणी भाकरीवरचा गरिबांचा राजा नक्की कोणाबरोबर पळेल. तर मित्रांनो हे पण संभावित आहे एस के पाटील मित्रांनो वानेवाडी करांचा कना गणाभाऊ, तुम्हाला माहिती आहेच गणाभाऊ. आणि मित्रांनो घरनिकीचा राजा ही एक टॉप जोडी आपल्याला पैतानी पण दिसायची खूप शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं ना की कोणता नंदी मित्रांनो कोणाबरोबर पळेल, ही संभावित पैर होते आणि काय फिक्स पैर होते. तर तुम्हाला काय वाटते कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ते मला नक्कीच मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की तुमच्यापर्यंत मी रोज मित्रांनो व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.